सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आनंदाच्या दिलासादायक बातम्याच घेऊन आलेलो आहे. एक बातमी म्हणजे मान्सून संदर्भात, दुसरी आनंदाची बातमी म्हणजे कापूस भावात काही अंशी बऱ्याच बाजार समितीमध्ये सुधारणा होताना दिसत आहे. तिसरी आनंदाची बातमी विदर्भातील शेतकऱ्यांसाठी. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तीनही बातम्याचा आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असेल, म्हणणे असेल तर 100% कमेंट करा. तुमच्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा देण्याचा प्रयत्न करूया. एकदा मान्सूनच्या आनंदाची बातमी सांगतो मित्रांनो. अखेर मान्सूनची केरळात धडक, पुढील आठवड्यात महाराष्ट्रात वेळेपूर्वीच झाले आगमन, ईशान्य भारतही व्यापला. मित्रांनो, शेतकरी व नागरिकांसाठी आनंद वार्ता असून ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात तो मान्सून अखेर केरळ व ईशान्य भारतात गुरुवारी दिनांक 30 अंदाजानुसार एक दिवस आधीच दाखल झाला. त्याची वाटचाल वेगाने होत असून लवकरच महाराष्ट्रातही दाखल होईल असे हवामान खात्याने सांगितले आहे. गेल्या वर्षी खूपच कमी पाऊस झाल्याने राज्यात दुष्काळाचे सावट आहे, म्हणून पावसाची सर्वांनाच प्रतीक्षा लागली आहे. काही दिवसापासून देशात तापमानाचा पारा चांगलाच कडाडला आहे. विदर्भ मराठवाड्यात उन्हामुळे अंगाची लाही लाही होत आहे. त्यातच पुढील आठवड्यात मान्सून राज्यात दाखल होत असल्याने शेतकऱ्यांसह सर्वांनाच आनंद होताना दिसत आहे. यंदा धो धो बरसणार. दरवर्षी मान्सून केरळमध्ये 1 जून रोजी दाखल होतो. यंदा मात्र 2 दिवस आधीच दाखल झाला आहे. यापूर्वी अंदमान निकोबारमध्ये मान्सून वेळेपूर्वीच म्हणजे 19 मे रोजी दाखल झाला. त्यानंतर मान्सूनची वाटचाल चांगली राहिली आहे. यंदा देशभरात सरासरीच्या 106% पाऊस आहे. मित्रांनो, वळूया कापूस भावाकडे, पटापट बघू. आष्टी वर्धा जास्तीत जास्त 7450 रुपये, सावनेर 7200 रुपये, त्यानंतर घाटंजी 7460 रुपयापर्यंत, त्यानंतर पारशिवनी 7400 रुपयापर्यंत, त्यानंतर देऊळगाव राजा 7295 रुपयापर्यंत, त्यानंतर उमरेड 7400 रुपयापर्यंत, त्यानंतर वरोरा खांबाडा 7470 रुपयापर्यंत, त्यानंतर वरोरा 7500 रुपयापर्यंत, त्यानंतर हिंगणघाट 7755पर्यंत, काटोल 7150पर्यंत, त्यानंतर हिमायतनगर 7200 रुपयापर्यंत, त्यानंतर वर्धा 7500 रुपयापर्यंत, त्यानंतर भिवापूर 7470 रुपयापर्यंत, त्यानंतर सिंधी सेलू 7675 रुपयापर्यंत. म्हणजे काही अंशी बऱ्याच बाजार समितीमध्ये भावात सुधारणा होताना दिसत आहे. पुढची बातमी विदर्भातील शेतकऱ्यांसाठी. 3 जूनला अकोला वाशिम तर 4पर्यंत नागपूरसह पूर्व विदर्भ 3 दिवसात विदर्भावर मान्सूनपूर्व ढगांची दाटी. मित्रांनो, यंदा केलेल्या भाकिताच्या एक दिवस अगोदर आणि दरवर्षीच्या सरासरीच्या 2 दिवस अगोदर गुरुवार 30 मे रोजी मान्सूनने केरळमध्ये धडक दिली. या प्रगतीनुसार 4 ते 5 जूनला मुंबई आणि बंगालच्या उपसागरात शाखेकडून 12 ते 13 जून रोजी विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्र पावसाने व्यापण्याचा अंदाज आहे. मान्सूनचे केरळातील आगमनानंतर मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रात खानदेश, विदर्भ, मराठवाड्यासहित उर्वरित महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यामध्ये 1 जून ते सोमवार 3 जूनपर्यंत वादळ, वारा, गडगडासह वळी पावसाची शक्यता आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.